मुख्य निवडणूक आयुक्त यांनी इतकी थाप मारली की दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने यामुळे प्रायव्हसीचं उल्लंघन होऊ शकतं असा निर्णय दिला होता असं ते म्हणाले. साफ खोटं. आज विरोधी पक्षाची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये महुआ मोईत्रा यांनी असं सांगितलं, कमलनाथ विरुद्ध निवडणूक आयोग या खटल्यामध्ये दोन हजार एकोणीस साली नाही, दोन हजार अठरामध्ये अशा प्रकारची चर्चा झाली होती, पण या संबंधी सुप्रीम कोर्टाने कोणताही निर्णय दिला नव्हता, तो मुद्दा आपण बाजूला ठेवूया असं सुप्रीम कोर्ट म्हणालं. मग काल मुख्य निवडणूक आयुक्तांनी थाप मारली की अशा प्रकारचा निर्णय दोन हजार एकोणीसला दिला होता म्हणून. जर या अशा प्रकारे सीसीटीव्ही फुटेज दिल्यामुळे किंवा मशीन रिडेबल याद्या मिळाल्यामुळे दिल्यामुळे प्रायव्हसीचं उल्लंघन होतं असा निर्णय जर सुप्रीम कोर्टाने दिला नसेल तर मला असं वाटतं विरोधी पक्षांनी मुख्य निवडणूक आयुक्त खोटे बोलले म्हणून त्यांच्यावर खटला भरायला हवा.